हॅलो, नमस्कार. Cooking With Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. आजची रेसिपी लहान मुलांपासून मोठ्यांना सर्वांना नक्की आवडेल, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर कधी कधी आपल्याला प्रश्न पडतो की घरात काही हिरवा भाजीपाला नाही, काय बनवायचं? तर आज आपण त्याचं सोल्युशन घेऊन आलेलो आहोत. तर तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला कळेल मी कसली भाजी बनवत आहे. त्यात दोन पळ्या असं तेल घातलेलं आहे. त्यानंतर तेल व्यवस्थित गरम झालं की त्याच्यात राई आणि जिरं हे घातलेलं आहे. जिरं आपलं व्यवस्थित फुललं की नंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि त्यात एक पिंच अशी हिंग घालायची आणि कांदा गुलाबी होईपर्यंत त्याला परतून घ्यायचा. एकदम सॉफ्ट झाला कांदा की नंतर त्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा. त्याला सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं, कारण आपलं आलं लसूणची ही आपण कच्चाच कुट कुटून घेतलेलं आहे, तर त्याला तेलात व्यवस्थित परतून घ्यायचं. आता आपला कांदा, लसूण, आलं सगळं व्यवस्थित परतवलं गेलेलं आहे. तर त्यामध्ये टमाटर एकदम बारीक चिरून घालायचा. टमाटर व्यवस्थित सॉफ्ट झाला की नंतर त्यामध्ये आपले सुके मसाले घालायचे. त्या अर्धी चम्मच असं मी मिर्च पावडर घातलेला आहे. थोडीशी हळद घालायची, अर्धी चम्मच असं धना पावडर आणि अर्धी चम्मच असं काश्मीरी लाल मिर्च पावडर घालायचं आणि याला व्यवस्थित परतून घ्यायचं तेलामध्ये. हे बघा, आता आपला मसाला तेलात व्यवस्थित भाजला गेलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मी एक टमाटरची प्युरी घालत आहे. मी एक टमाटर बारीक चिरून घातलेला होता आणि एक टमाटरला मी मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेतलेला आहे. आता बघा, इथं एक वाटीमध्ये मी थोडीशी दही घेतलेली आहे आणि त्यात आपली जी फ्रेश क्रीम असते ती घेतलेली आहे, कारण माझं दही थोडं आंबट आहे आणि आपण आधीच भाजीमध्ये सुद्धा दोन टमाटरचा वापर केलेला आहे, तर आपली भाजी जास्ती आंबट नको लागायला, त्यासाठी मी दही आणि क्रीम हे दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे दही आणि क्रीम प्रमाणे मसाला घालायची आणि गॅसची फ्लेम त्या टायमाला एकदम स्लो ठेवायची. हे बघा, तुम्ही बघू शकता आपण क्रीम आणि दही घातल्याने आपली ग्रेव्ही किती छान दिसत आहे. तर आता हिच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत.
थोडंसं पाणी घालायचं, जास्ती पाणी घालायचं नाही. ही ग्रेव्ही जास्ती पातळ नाही करायची. आता त्यात चवीप्रमाणे मीठ घालायचं. बघा आपली ग्रेव्ही किती छान अशी उकळलेली आहे. आता आपण तिच्यामध्ये एक सिक्रेट वस्तू घालणार आहोत. त्याआधी त्यात थोडासा पावभाजी मसाला घालायचा. तुमच्याजवळ जो मसाला अवेलेबल असला तो घालायचा, पण पावभाजी मसाल्याने याची टेस्ट खूपच भारी येते त्यासाठी. आता बघा त्यात मी जे आपण मुलांना खाऊ म्हणून घरात फरसाण आणतो ते घालत आहोत. तुम्ही कोणतंही फरसाण घालू शकता जे तुमच्या घरात अवेलेबल असलं, आणि जर फरसाण नसलं तर आपली शेवची भाजीसुद्धा तुम्ही ह्याप्रमाणे करू शकतात. खाली शेव घालून पण ही भाजी टेस्टी लागते. तर एकदा तुम्ही ह्याप्रमाणे नक्की करून बघा. आणि फरसाण घातल्यावर आपण गॅस लगेच बंद करायचा, कारण ते आपलं सगळी ग्रेव्हीला घट्ट करेल. आणि ही भाजी झाली की नंतर लगेचच जेवायला घ्यायची. तर मग बघा रेडी आहे आपली भाजी. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तुमच्या सपोर्टची गरज आहे, तर तुम्ही नक्की मला सपोर्ट करा.